आपल्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून खेड तहसील कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे तीन वेळा उपोषणाला बसले होते. सलग तीन वेळा उपोषणाला बसलेल्या परकार यांना तिसऱ्या उपोषणावेळी देखील नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगण्यात आले. मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या जागेतील अतिक्रमण अकरा जून रोजी हटवण्यात येईल असं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही यावर कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे मोहम्मद परकार हे येत्या चार जुलैला चौथ्यांदा आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. तर शारीरिकदृष्ट्या मी सशक्त नसून उपोषणादरम्यान माझी प्रकृती खालावल्यास खेड प्रशासन याला जबाबदार असेल, असंही ते यावेळी म्हणालेत.
मी बांधकाम खात्याच्या पाठीवर माझ्या जमिनीच्या समोर अतिक्रमण तोडण्यासाठी दहा महिने नाचत होतो, तरीसुद्धा मला आज तोडून घेतो, उद्या तोडून घेतो, काही केलं नाही. म्हणून मी एकोणतीस फेब्रुवारी चोवीसला उपोषणाला बसलो. तेव्हा मला लेखी आश्वासन दिले पंधरा मार्चपर्यंत मी तोडून घेतो, परंतु काही त्यांनी कारवाई केलेली नाही. त्याच्यानंतर मी सोळा मार्चला उपोषणाला बसलो, तेव्हा त्यांनी लेखी आश्वासन असं दिलं की एकोणीस मार्चला आम्हाला संरक्षण मिळणार आहे, एकोणीस मार्चला आम्ही तोडून घेतो, परंतु अद्याप आज आजपर्यंत काही तोडून घेतलेलं नाही. त्याच्यानंतर मी चौ तिसऱ्यांदा उपोषणाला सहा सहा जूनला बसलो. त्याने सहा जूनला बसल्यानंतर कोणीही आलेलं नाही. आठ जूनला तहसीलदार, पी आय साहेब, बांधकाम खात्याचे आशा जेठालाल पावसे आले. त्यांनी माझ्या मला रिक्वेस्ट केली पा पी आय साहेबांनी की मी जिम्मेदार राहतो आणि ते बांधकाम खात्याला त्याच्यासमोर अकरा अकरा तारखे अकरा जू जूनपर्यंत आम्ही तोडून घेऊ असे आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी अद्याप तोडलेलं नाही. तर आता मी चौथ्यांदा चार जुलैला उपोषणाला बसत आहे. चार जुलैला मी बसत आहे. त्याच्यामुळे मला माझ्या जीवाची मला भीती झालेली आहे, कारण मी पहिल्यांदा तीन दिवस उपोषण केलेलं आहे, अद्याप काही काम देत नाही. व माझ्या जीव तुमच्या माझ्या जीवाला धोकाच आहे. जर काय कारण मला बरे बरेच आजार आहेत. गेल्या टायमिंगला पण माझी तब्येत भयंकर खराब झालेली होती. आता काही जर झालं मला, माझ्या जीवास काही झालं तर त्याचे जिम्मेदार खेड प्रशासन राहील. बांधकाम खात्याचे आशा जेठालाल आणि नितीन पावशे ह्याच्यावर बड मला काही झालं तर तर माझं मर्डर केसची त्याच्यावर कारवाई होऊन त्याला जोपर्यंत अरेस्ट केले नाही तोपर्यंत मा माझा अंतिम संस्कार पण करू नये, ही माझी तुमच्या चॅनलला रिक्वेस्ट आहे.